भारताचा 79वा स्वातंत्र्य दिनानिमित्त नाशिक रोड येथील विकास मंदिर शाळेत आनंद आणि उत्साहाचे वातावरण पसरले होते. दिव्यांग बालकांसमवेत शाळेच्या प्रांगणात देशप्रेमाने भरलेल्या वातावरणातच हा सोहळा मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. देशभक्तीनं भारलेल्या वातावरणात यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. नारी फाउंडेशनच्या अध्यक्षा स्मिता जोशी यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात येऊन तिरंग्यास मानवंदना देण्यात आली. संस्थेच्या सचिव डॉक्टर सुहासिनी घोडके यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. महेश्वरी बहुमंडळाच्या मिनल बियाणी यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडला. या दरम्यान पुष्परचना आणि रांगोळी स्पर्धेचं उद्घाटन नुसरत खान यांच्या हस्ते झाले. दीपप्रज्वलनानंतर विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन सादर केले. याचवेळी मीनाताई पाटील यांनी आपला वाढदिवस दिव्यांग मुलांमध्ये साजरा केला. सर्व मुलांनी तसेच उपस्थितांनी त्यांचे हितचिंतून अभिष्टचिंतन केले. दिव्यांग मुलींनी संजय कलंत्री, अल्ताफ भाई खान आणि दीपक मगर यांना राखी बांधून एका अनामिक नात्याला पवित्र केले. समाजात सक्षम असल्याने उपस्थित भगिनींनी विकास मंदिरातील दिव्यांग बालकांना राखी बांधून त्यांच्या पुढील आयुष्यात सहकार्य करण्याची ग्वाही दिली. यावेळी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाने आणि शिक्षकांच्या परिश्रमाने उपस्थित पाहुण्यांची मनं जिंकली. संस्थेच्या अखंड सेवाभावी कार्याचं सर्वांनी तोंड भरून कौतुक केलं.
की इथे मुलं तर दत्तक घेणारच आहे, नुसत्या मुलीच नाही तर मुलंही दत्तक घेणार आहेत. प्लस ते आपल्या संस्थेला भेट देऊन इथे काय कमतरता आहे ते बघणार आहे. दुसरी गोष्ट, आमचे लक्ष्मण सावजी आहेत, त्यांनी मला शब्द दिलाय की मी 18, 19 तारखेला आपल्याकडे इथे येणार आहे. म्हणजे आता या शाळेचाच विषय तिथे मांडला की कोणालाही काही विचारलं नाही की जेवण आहे, काही विचारलं नाही, फक्त शाळेची माहिती दिली. का तर मला वैयक्तिक स्वतः खूप छान वाटतं. सगळ्या चांगल्या मुलांसाठी, चांगल्या लोकांसाठी सगळे करतात, सगळे जातात प्रत्येक ठिकाणी आणि जिथे पुरस्कार मिळेल किंवा काहीतरी प्रतिष्ठा वाढेल अशा ठिकाणी तर जातातच. पण या मुलांसाठी करणं म्हणजे तुम्ही देवाची एक पूजा केल्यास आहे. तुम्ही पेक्षा देवाजवळ आहे आणि देवाला हे आवडतंय, म्हणजे तुम्ही ही पूजा करताय. आज माझ्या दृष्टीने हे वाटतं आणि मी जास्तीत जास्त सांगत असते की नाही, इथे जा किंवा कुठेही असं काही असताना मदत करा, कारण मॅडम जे करताय ना, खरंच खूप मोठं कार्य आहे त्यांचं आणि हे कोणीच करणार नाही. आत्ता आपण बघितलं, त्यांनी इतक्या छान रांगोळ्या काढल्या या मुलांनी. त्यांना सांभाळणं, आपण एक तास पण आपलं चांगलं मूल सुद्धा सांभाळू शकत नाहीये एक तास. म्हणजे आता माझी मुलं मोठी झाले, एखाद्याचं छोटं बच्चू जर आला ना तर मला नाही मी करू शकणार, पण या मुलांना इतक्या सगळ्यांना इथे मॅम सांभाळताय आणि खरंच खूप मोठं कार्य आहे की त्यांना त्याला शब्दच नाहीये या कार्याला त्यांच्या. आणि खरंच मॅडम, खरंच धन्यवाद आणि कलंत्री सरांचे खरंच धन्यवाद, पुन्हा पुन्हा धन्यवाद करते की त्यांनी इथे मला बोलावलं.
या शाळेत या झालेली आमचं मंडळ येत असतं, या ऍक्टिव्हिटी आम्ही बघत असतो आणि ही मुलं खरंच खूप क्रिएटिव्ह आहेत. जितकी नॉर्मल मुलं करत नाही त्यामुळे करतात. मागे जानेवारीला माझे मिस्टर आणि आमचं मंडळ ऍक्टिव्हिटी घेऊ रोज त्याबरोबर बोलून लावता येईल त्याचा नक्की प्रयत्न करा. आणि तुम्ही सर्वांनी मला इथे बोलवलं, हा मान दिला, त्याबद्दल खूप खूप आभार.
नमस्कार. आज विकास मंदिर ह्या शाळेमध्ये मला बोलवलं आणि घोडके मॅडम यांनी खूप बहुमोल कार्य केलेलं आहे. आम्ही गेल्या 25 वर्षापासनं लायन्स क्लब देवळाली नाशिक रोड आणि लायनेस क्लबतर्फे कामं करत असतो. आज आम्ही Lioness All India Lioness Club यांच्या अंतर्गत आम्ही आलेलो आहोत आणि आम्ही ऑल इंडिया आणि आमचा लिनेस क्लब नाशिक रोड सिद्धातर्फे आपल्याला पुढील 1-2 महिन्यामध्येच आपण घोडके मॅडम सांगतील त्याप्रमाणे स्पर्धा मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ही स्पर्धा आयोजित करणार आहोत आणि त्याचं पूर्ण बक्षीस समारंभ आणि त्या दिवशीचं जेवणाची सोय हे सर्व आम्ही करू इच्छितो. मॅडमने आम्हाला परवानगी द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, तलवारीच्या जोरावर स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, पहिला महिला शिक्षिका माता सावित्रीबाई, माता भीमाई, माता रमाई, मा जिजाऊ आईसाहेब अशा अनेक हुतात्म्यांना स्मरून मी नमन करते. प्रथमतः 79वा स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना आपली बांधिलकी सोशल फाउंडेशन आणि भारतीय मानवाधिकार परिषद यांच्यातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आज आपण इथे जमलो आहोत. नारी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष स्मिताताई जोशी यांनी जे मला निमंत्रण दिलं त्या निमंत्रणाचा मान राखून मी आज विकास मंदिर शाळेमध्ये रक्षाबंधन आणि स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आले. खूप छान वाटले इथे येऊन. आपण रक्षाबंधन आपल्या नातेवाईकांसोबत, बहीण भावंडांसोबत साजरा करतो, कोणी वृद्धाश्रमात, अनाथाश्रमात समाजकार्य करून आपण साजरा करतो, पण ह्या मुलांसोबत रक्षाबंधन साजरं करून एक वेगळाच आनंद वाटला. आणि इथे येऊन का कुणास ठाऊक पण माझ्या मनात एक असं वेगळंच वाटलं मला, म्हणजे असं म्हणूया की एक आपलेसं वाटलं की आपणही यांच्यासोबत प्रत्येक क्षण साजरा करू शकतो, आपणही यांच्यासोबत येऊन यांची सुखदुःखाची आपण भागीदार होऊ शकतो. तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी विकास मंदिर शाळेच्या ज्या सचिव आहेत सुहासिनी घोडके मॅडम यांना आज मी शब्द देते की ह्या शाळेच्या 10 मुली मी दत्तक घेते आणि त्यांचं जे काही असेल, म्हणजे त्यांचा शिक्षणाचा खर्च असेल, त्यांचं पालनपोषण असेल, हे मी आपली बांधिलकी सोशल फाउंडेशनच्या वतीने मी जाहीर करते की मी 10 मुली दत्तक घेते आणि त्यांचा खर्च मी करणार आणि दिलेला शब्द मी पाळणार, हे पण तेवढंच आहे. तर thank you so much स्मिताताई, मला आमंत्रण दिलं. सुहासिनी घोडकेताई, खूप खूप धन्यवाद. अशीच साथ असू द्या आणि काही असलं तर कळवत चला.
दीपक मगर, विनिता दास आणि कमळ उबाळे यांनी कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचलन केले. शेवटी वंदे मातरमच्या घोषणांनी वातावरण दुमदुमले होते. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik road. नारी फाउंडेशनच्या उमा दिंडे सोनवणे यांनी 10 मुली दत्तक घेऊन संस्थेस मोलाचं सहकार्य केलं. या प्रसंगी सीमा काळे, उमा परदेशी, लायनेस अंजली विस्पुते, हेमा गिरिधाणी, संगीता गायकवाड यांच्यासह लायन्स क्लब नाशिक रोड सिद्धाच्या मेघा पिंगळे, प्रतिभा कुंभकर्ण, भारती सुळे, तन्वी पिंगळे, सीमा सप्रे, सदस्य आणि पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. विशाल घोडके, संजय जरीवाला यांचे विशेष सहकार्य लाभले. माहेश्वरी बहुमंडळातर्फे विद्यार्थ्यांना फ्रुटीचे वाटप करण्यात आले. तर भोपाळ निवासी अल्ताफभाई यांनी आयोजित केलेल्या प्रीतिभोजनाचा आस्वाद सर्वांनी घेतला. शिक्षकांच्या भक्तिगीतांनी कार्यक्रमाला सुरेख.